नमस्कार, Sangita's Kitchen मध्ये आज मी बनवते मिसळ पाव. मिसळ पाव साठी काय काय साहित्य लागते ते मी आपण बघून घेऊ. मिसळ पाव साठी इथं मी चार ते पाच कांदे बारीक चिरून घेतलेले, टोमॅटोची प्युरी, खोबरं घेतलंय एक छोटी वाटी, एक ते दीड चमचा पांढरे तीळ, एक दीड चमचा धने घेतले, थोडासा लसूण, जिरे, मिरची पावडर, हळद, हिंग, काळा मसाला. आता आपण कांदे आणि खोबरं भाजून घेऊ. तेल तापलं का कांदा, खोबरं, लसूण सगळं भाजून घेऊ त्याच्यात. तेल तापलंय, कांदे टाकून घेते. कांदा चांगला थोडा तळून झाला का त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊ. मिसळसाठी जो मसाला तयार होतो तोपर्यंत आहे ना मी उसळ आहे ना कुकरला हळद मीठ टाकून तीन ते चार शिट्ट्या करून घेते. कांदा थोडा परततच आलाय, याच्यामध्ये खोबरं टाकून घेते. थोडस तेल टाकून परतू खोबरं पण. कांदा आणि खोबरं चांगलं तळून झालेलं आहे, याच्यामध्येच मी आता पांढरे तीळ टाकून घेते. धने पण टाकते एक दीड चमचा, लसूण, थोडेसे अर्धा एक चमचा जिरे आणि एक हिरवी मिरची, हे पण चांगलं भाजून घ्यायचं. याच्यात मसाला जितका चांगला भाजाल तेवढी भाजीची चव छान लागते. त्या मसाला पूर्ण चांगला व्यवस्थित तळून झालेला आहे. थोडा थंड झाला का मिक्सरला दळून घेते.
कढई ठेवली, तेल टाकून घेते. थोडं तेल तापलं का त्याच्यामध्ये मसाला टाकून घेते आता. थोडेसे जिरे टाकले, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा मिरची पावडर, हिंग टाकते अर्धा चमचा आणि काळा मसाला घेतलेला आहे एक ते दीड चमचा, तो टाकून घेते. याच्यात आता मसाला काढून घेते. मसाला परतत असतानाच मीठ टाकून घेते मी. उसळीच्या कुकरला दोन ते तीन शिट्ट्या करून घेतल्या, त्यामध्ये पण मीठ टाकलेलं असते, त्यामुळे मसाल्यामध्ये थोडा अंदाज घेऊन मीठ टाकून मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. इथे ना मी दोन ते तीन चमचे टोमॅटो प्युरी टाकून घेते. उसळ मीठ हळद हिंग टाकून उकडून मग टाकू राहिले. भाजीला खूप छान चव येते. आणि उसळ उकडून घेतल्यानंतर पोटाचा पण त्रास होत नाही. घेते किती भाजी पाहिजे, पातळ घट्ट तसं.
एक दोन ते तीन मिनिटं भाजीला चांगली उकळी येऊन देऊ. अरे इथं बनवू मिसळ. कोथिंबीर टाकून गार्निशिंग करून घेतलं. प्लेटमध्ये भाजी काढून घेते आता. तयार आहे इथं मिसळ पाव. वरती उस शेव टाकून घेते. कशी वाटली ही मिसळ पावची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय.